VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
लॉंग मार्च मधील आंदोलक आक्रमक. नाशिकच्या CBS परिसरात केला रास्ता रोको आंदोलन. रास्ता रोको केल्याने CBS परिसरातील वाहतूक ठप्प झाली होती. शहर वाहतूक बस सेवा आणि खाजगी गाडीने प्रवास करणाऱ्या नागरिकांना याचा फटका बसला. मागण्या पूर्ण होत नसल्याने आंदोलनात सहभागी झालेले आंदोलक हे आक्रमक झाले आणि त्याचसोबत रास्ता रोको दरम्यान जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. VIS 24 ताससाठी नाशिक प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
पट्टा आहे. सरकार नेहमी आम्हाला आश्वासन देते की तुमचं चार टाईम झालं आहे, आम्ही पायमोर्चा काढून सुद्धा सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आमचे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते मरण पावत आहे. वेळ आमच्या लोकांना जेवण नाही, संडास बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय नाही. सरकार झोपलेलं आहे का? ही स्मार्ट सिटी का कशासाठी? कशासाठी? गरीब जनतेसाठी नाही, मग कोणासाठी स्मार्ट सिटी करताय? सर्वात हरामी सरकार असेल तर मोदी सरकार आहे. आम्ही धिक्कार करतो मोदी सरकारचा. आमच्या गरीब जनतेसाठी सरकार नाही, मग कोणासाठी आहे? कोणापासून सरकार आहे? गरीब जनतेपासून सरकार आहे. सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. सरकारला आमची हात हात जोडून विनंती आहे, आमचा जो निर्णय आहे वनपट्ट्याचा तो पूर्ण करून द्यावा. आमच्या ज्या मागण्या असेल त्या सरकारने पूर्ण करून द्यावा. आमची एवढी सरकारला विनंती आहे. आमची एवढीच भूमिका आहे. जे आमचे आमदार साहेब, गावित साहेब जे सांगतील त्या दिशेने आम्ही चालू.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.